नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली पोलीस विटा कावेळ एमआयडीसी ड्रग्ज माफियाच्या मुळापर्यंत पोहोचले. सांगली खानापूर तालुक्यातील विटा कावेळ एमआयडीसी ड्रग्ज प्रकरणातील आरोपी व मूळ सूत्रधार पकडून अटक करण्याबाबत माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी साहेब यांनी सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेचे काटेकोर पालन करून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा लावून अजून तीन आरोपींना जेरबंद करण्यास सांगली पोलिसांना यश आलेले आहे. विटा कावेळ एमआयडीसी ड्रग्ज प्रकरणातील आरोपीची संख्या 6 वर गेलेली आहे. रहुदीप धनाजी बोरीचा, वय 41 वर्ष, गुजरात; सुलेमान जोहर शेख, वय 32 वर्षे, रहिवासी बांद्रा वेस्ट, मुंबई; बलराज अमर कातारी, वय 24 वर्ष, रहिवासी साळशिंगे रोड, आयटीआय कॉलेज जवळ, विटा; जितेंद्र शरद परमार, वय 41 वर्ष, रहिवासी माहीम 16, मुंबई; अब्दुल रज्जाक अब्दुल कादर शेख, वय 53 वर्ष, रहिवासी पाटणवाडी, फिल्डरपाडा, पवई, मुंबई; सरदार उत्तम पाटील, वय 34 वर्षे, रहिवासी शेणे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली हे सर्व रेकॉर्डवरील गुन्हेगार असून यांचेवर आगरीपाडा पोलीस ठाणे, विले पार्ले पोलीस ठाणा व एमआयडीसी मुंबई शहर येथे चोरी व फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. तर काहींवर अँटी नॉर्कोटिक्स सेल मुंबई घरफोडीचे असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. विटा कावेळ एमआयडीसी ड्रग्ज प्रकरणांमध्ये मशिनरी कुठून आणल्या व त्यांना आर्थिक मदत कोणी केली याच्या मुळापर्यंत सांगली पोलीस आता पोहोचलेले आहेत. सदरच्या गुन्ह्यात वापरलेली मशिनरी व केमिकल्स तपासाबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस पथके तयार करून मुंबई, दिल्ली व गुजरात येथे रवाना करण्यात आलेली आहेत. सदरच्या गुन्ह्यातील तपास पोलीस अधीक्षक संदीप घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हा शाखा सांगली पंकज पवार, जयदीप कळेकर, नितीन सावंत, पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, अच्युत सूर्यवंशी, निसार मुलांनी, सागर टिंगरे, संदीप गुरव, अमोल ऐदाळे, नागेश खरात, मच्छिंद्र बर्डे, गरिबा बंडगर, सागर लवटे, अनिल कोळेकर, उदय साळुंखे, इब्रान मुल्ला, नागेश कांबळे, संजय पाटील, अमर नरळे, सतीश माने, महादेव नागणे, अतुल माने, शिवाजी सीद, संदीप नलवडे, उदय माळी, आनंद कुडाळकर, रणजित जाधव, विक्रम खोत, प्रमोद साखरपे, सुनील जाधव, सोमनाथ पतंगे, सुमित सूर्यवंशी, गणेश शिंदे यांच्या टीमने काम केले. त्यामुळे सांगली पोलिसांच्या कामाचे नागरिक कौतुक करत आहेत. पुढील तपास स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे करीत आहेत. IndiaNews28 Sangli व सातारा जिल्हा प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
हा सर.
Roll sir.
Vita police station दाखल 52/25 गुन्हा नंबर, यामध्ये जे अंमली पदार्थांवर पोलीस विभागाने छापा घातला होता आणि या कारवाईमध्ये साधारणतः आपल्याकडे 30 कोटीपर्यंत जो मुद्देमाल जप्त केलेला आहे. या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला 3 आरोपी पोलीस विभागानं घटनास्थळावर आणि वाहतूक करत असताना निष्पन्न केली, त्यांना अटक करण्यात आली. आता त्यांची पोलीस कस्टडी आमच्याकडे आहे. त्या दरम्यान तपासामध्ये जेव्हा या आरोपींकडे आम्ही सखोल चौकशी केली तर यामागं आणखीन काही आरोपी असल्याचं दिसून आलं. त्यावरून आम्ही तात्काळ काही आरोपींचा शोध घेऊन आणखीन 3 आरोपींना अटक केलेली आहे. माननीय न्यायालयासमोर त्यांना उभं करून या आरोपींचा पोलीस कस्टडी आम्ही घेऊन तपासामध्ये आणखीन पुढं काही धागेदोरे मिळत आहेत, त्यासाठी सखोल कसून तपास करू आणि मला विश्वास आहे की याचं जे काही रॅकेट आहे, नेक्सस आहे, ते आम्ही उद्ध्वस्त करू आणि कुठेही परत आपल्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीनं कोणी हिंमत करणार नाही, यासाठी पोलीस विभाग पूर्णतः काळजी घेत आहे. आणि आपल्या माध्यमातून मी सर्व सांगलीकरांना हे आवाहन करतो की आपणही अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नये. आपल्याकडे जर अशी काही माहिती असेल तर ती तात्काळ पोलीस विभागाला द्यावी, जेणेकरून आम्हालाही कारवाई करणं शक्य होईल. यामध्ये अगदी पालकांपासून शाळा कॉलेजचे जे शिक्षक वृंद आहेत त्यांचे सहभाग आम्हाला यामध्ये अपेक्षित आहे आणि मला विश्वास आहे की या चुकीच्या गोष्टींपासून आपण आपल्या सर्व नागरिकांना वाचवू, त्यांना निश्चितच आपण यापासून दूर ठेवू आणि कोणी अशा पद्धतीचे गुन्हे करण्यासाठी धजावणार नाही आणि आपल्याकडे कोणी अशा पद्धतीनं सांगलीमध्ये प्रवेशही करणार नाही. धन्यवाद.
Mumbai Arthur Road connection.